नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. मी माझ्या जीवनाविषयी तुम्हाला दोन शब्द सांगणार आहे. माझ्या जीवनात माझा जो अपघात झाला त्याविषयी आजपर्यंत काय काय झालं हे तुम्हाला मी सांगणार आहे आणि मी ते एका वहीवर लिहून ठेवलं आहे. आज मी इथं माझी गोष्ट सांगण्यासाठी आलो आहे, पण ही फक्त एक अपघाताची गोष्ट नाही आहे. ही गोष्ट आहे एका माणसाची जो अजून पडलेलाच आहे, पण उभं राहण्याच्या तयारीत आहे. काही महिन्यांपूर्वी मी एका भीषण कार अपघातात सापडलो. त्या अपघाताच्या माझ्या आयुष्यातला एक मोठा भाग हिरावून घेतला, माझे दोन्ही पाय. जेव्हा मी शुद्धीवर आलो तेव्हा डॉक्टरांनी सांगितले, तुझं शरीर वाचलंय पण पाय वाचवता आले नाहीत. त्या क्षणी एक विचित्र शांतता होती. शरीरात वेदना, डोक्यात असंख्य प्रश्न होते आणि मनात एकच विचार, आता पुढे काय करायचं? खूप दिवस मी फक्त विचारात होतो. उठून बसताना सुद्धा कुणाची तरी सहायता लागायची. हसण्याचं कारण शोधताना डोळे पाणावायचे, पण हळूहळू त्या अश्रूमागे एक जिद्द तयार होत होती. माझे भाग्य म्हणजे माझे आई वडील, माझा भाऊ आणि माझी पत्नी यांच्यासारखा माझ्या पाठीशी खंबीरपणे उभं असलेले कुटुंब. आई वडिलांनी मला फक्त जन्म दिला नाही, तर आज पुन्हा एकदा जगायला शिकवलं. भावाने प्रत्येक क्षणी मला दिलासा दिला, जो म्हणायचा, तू आता चालत नाहीस पण पुन्हा चालशील, त्याहून वेगानं. आणि माझ्या बायकोने एका क्षणासाठी सुद्धा माझा हात सोडला नाही. ती माझं बळ बनून उभी राहिली. माझ्या प्रत्येक अश्रूला तिच्या हसऱ्या चेहऱ्याने प्रतिसाद दिला. सध्या मी अजून कृत्रिम पाय लावलेले नाही. शरीर अजून जखमांनी झाकलेलं आहे, पण मनातला आत्मविश्वास भरलेला आहे. उपचार सुरू आहे, जखमा हळूहळू भरत आहेत आणि मी ठामपणे सांगतो, खूप लवकर मी कृत्रिम पाय लावणार आहे आणि एक दिवस तुमच्या सगळ्यांच्या समोर स्वतःच्या पायावर उभा राहणार आहे. मित्रांनो, अपघाताने मला खाली खेचलं असलं तरी मला संपवलं नाही. मी अजून लढतोय, कारण मला माहिती आहे ही वेळ निघून जाईल आणि जेव्हा मी पुन्हा उभा राहीन तेव्हा मी फक्त शरीरदृष्ट्या नाही तर मनानेही अधिक मजबूत झालेला असेल.
आज मी इथे आहे कारण मला मला हारायचं नाही आहे. आज मी इथे आहे कारण माझं स्वप्न अजून जिवंत आहे आणि मी हे सगळ्यांना सांगायला आलो आहे. कधी कधी आपण पडतो, पण त्या पडण्यातूनच खरी उभारी घ्यायची संधी असते. मी अजून चालत नाही, पण एक दिवस मी नक्की चालेल, धावेनही. आणि त्या दिवशी हे व्यासपीठ, हे शब्द आणि तुमचं प्रेम हेच माझ्या यशामागचं बळ असेल. तर मित्रांनो, हे अशी होती माझ्या जीवनाची गाथा. मित्रांनो, तुम्हाला या व्हिडिओमधून एकच सांगू इच्छितो की जीवनात कितीही दुःख आलं, कितीही मोठं संकट आलं, तर घाबरू नका, खचून जाऊ नका, हिंमत ठेवा. बस एवढंच तुम्हाला सांगायचं आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, कॉमेंटमध्ये काही ना काही लिहा आणि मला सपोर्ट करा.